तर मंडळी, दिवसाची सुरुवात झाली होती आणि मी आणि छकुली निघालो होतो डीमार्टला जाण्यासाठी, कारण का आम्हाला घरचं सामान भरायचं होतं थोडंसं, त्याच्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आम्ही डीमार्टला आलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही पुढं बघाच, ही छकुली ना माझं अक्षरशः मला डीमार्टमध्ये असं वाटत होतं उगाच हिला आणलं उचलून, कारण एक तर कॅमेरा चालू होता, आजूबाजूला माणसं होती आणि तिला असं झालं होतं की ही का व्हिडिओ करते. पण मला आवडतं व्हिडिओ करायला. एका पॉईंटनंतर मला असंही वाटलं की यार करू का नको, पण नाही, मी करणार. सो आजचा माझा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की पूर्ण दिवस मी कसा स्पेंड केला आहे. तर त्याच्यासाठी शेवटीला खूप मज्जा आहे, तुम्ही शेवटचा व्हिडिओ नक्की बघा. तर असं आम्ही वरती गेलो आणि एक टी-शर्ट घ्यायचा होता मला, त्याच्यामुळं वरच्या सेक्शनला गेलो, नाहीतर आम्ही घरातला किराणा माल भरायला चालू होतो डीमार्टला. डीमार्टला आल्यानंतरनं इथं पहिली नजर माझी गेली ही क्लेचरवर. तर फार एवढे मोठे म्हणजे त्यातला सुंदर दिसणारा होता, त्याच्यामुळं मला तो घेऊ वाटत होता. पण एवढे मोठे मी माझ्या केसांना लावत नाही, कारण का एकतर माझे कर्ल्स आहेत त्याच्यामध्ये एवढे मोठे बसत नाही. तर छोटेसुद्धा मला खूप छान वाटतात, पण ते दिसायला खूप छान दिसत होतं, त्याच्यामुळं म्हणलं एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. तर समजत नव्हतं दोघांमधलं कोणतं घेऊ, त्याच्यामुळं छकुलीने सांगितलेलं घेतलं, कारण का तिची चॉईस ऑलवेज छान असते. तिने घेतलेल्या गोष्टी खरंच मला नंतर आधी आवडत नाही, पण नंतर आवडून जातात. तर ॲज सच डीमार्टमधून असं कपडे वगैरे मी काय घेत नाही, कारण का ते माझं रेग्युलर ठरलेलं असतं. FC रोडवरूनच मी एकतर ऑनलाईन नाहीतर FC road हे आमचं ठरलेलं ठिकाण आहे कपड्यांचं. पण एक मला वापरायला टी-शर्ट घ्यायचा होता, कारण का लास्ट टाईम मी एक टी-शर्ट घेतला होता डीमार्टमधून. म्हणजे त्याची क्वालिटी म्हणजे 100 रुपयालाच घेतला होता, 99 रुपीजला आणि त्याची क्वालिटी एक नंबर होती. त्याच्यामुळे मला सेम तशामधून एक टी-शर्ट घ्यायचा होता, त्याच्यामुळं टी-शर्ट घ्यायला निघालो. मला खरं सांगायचं झालं तर मला डीमार्टमधली कपडे आवडत नाही. एकतर त्याच्यात व्हरायटी एवढी अवेलेबल नसते आणि त्यात एवढं छान नाही भेटत तिथं, त्याच्यामुळं मी तरी कोणाला सजेस्ट नाही करत. पण ह्यावेळेस खरंच स्टॉक खूप भरला होता डीमार्टमध्ये आणि खूप छान छान जराशा गोष्टी आल्या होत्या. मला ट्रेडिशनलमध्ये खूप छान दिसत होतं, त्याच्यामुळं असं वाटत होतं ट्रेडिशनल काही घेऊ का, पण असो माझा बड्डे आहे, नेक्स्ट बड्डेला खूप शॉपिंग करायची आपल्याला, त्याच्यामुळं स्टे ट्यून. तर कपड्यांसोबत सोबतच मला ना चपलांच्या पण खूप साऱ्या व्हरायटीज दिसलेल्या आहेत यावेळेस डीमार्टमध्ये. तर थोडंसं चांगलं आलेलं आहे. जर कोणाला आत्ता ह्या महिन्यात जायचं असेल घ्यायला तर प्लीज आत्ता लगेच जाऊन घ्या, कारण का स्टॉक पण लगेच हे होऊन जातो आणि चांगल्या गोष्टी निघून जातात. तर सगळं झाल्यानंतर आम्ही खालच्या सेक्शनला गेलो. तर आम्हाला भरायचा होता किराणा माल जो महिन्याचा, आणि मग त्याच्यानंतर तेलाचा डब्बा तर मोस्ट इम्पॉर्टंट, खास तर आम्ही त्याच्यासाठी गेलो होतो. आणि सगळं सामान भरून झाल्यानंतरनं इथं थोडीशी धावपळ करतानाचा तुम्ही बघू शकताय की आता डीमार्टला गेलं की सगळं स्वतःलाच करावं लागतं आणि एक अंदाज आहे मला, म्हणजे मी मम्मीसोबत जाते सामान भरायला, त्याच्यामुळे एक अंदाज आहे मला की काय घ्यायचं आहे, काय लागणार आहे, त्याच्यामुळं एवढं असं काही मला टेन्शन येत नाही. तर ह्या ठिकाणी मी सामान घेतलेलं आहे आणि फायनली तर सगळं सामान भरून झालेलं आहे आणि फायनली बिल करून बाहेर आले होते मी.
आणि खरं तर भूक लागली होती, सकाळी चहा पिला होता, त्याच्यामुळं आता पॉपकॉर्न खाण्यासाठी आम्हाला खरं तर रिझन भेटलं होतं. शेजारीच पॉपकॉर्नचं दुकान होतं आणि हा चान्स मिस नव्हता करायचा. त्याच्यामुळं काय केलं आम्ही, पॉपकॉर्न घेतले आणि मस्त रेटून खाल्ले पॉपकॉर्न रिक्षामध्ये बसून. घरी जायला निघालो, पण विषय असा झाला की रस्त्यांची कामं चालली असल्यामुळं खूप जास्त ट्रॅफिक जाम झालं होतं. तर मला तर एका पॉईंटला असं वाटलं की आता मी लवकर घरी पोहोचत नाही, कारण का तिथून मला जायचं होतं ऑर्डरसाठी. तर फायनली आम्ही निघालो, म्हणजे ट्रॅफिक. तर आता दुपारची वेळ झालेली आहे आणि वाजले आहेत 3. तर मी निघालेले आहे ऑर्डरसाठी आणि थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे चेहऱ्यावर जरा दिसून येते. आणि तुम्ही बघू शकता हे आहेत रिक्षावाले काका. तर ॲक्च्युली काय झालं होतं, मी होते रिक्षामध्ये, वेडी झाली होते जराशी आणि माझ्यासोबत सामान होतं खूप जास्त आणि नेमकं एका पॉईंटला आम्ही टर्न घेतला आणि ते सामान सगळं माझं बाहेर पडलं. तर त्याच्यामध्ये होते माझे हेअरचे मशीन्स वगैरे सगळं होते आणि ऑर्डरसाठी चालले होते. तर माझा एवढा मूड ऑफ झाला, पण त्या काकांनी मला खरंच मदत केली उचलण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही निघालो ऑर्डर्सला आणि तुम्ही बघू शकता ही जी ऑर्डर होती ना ती माझ्या एका मित्राच्या वहिनीची ऑर्डर होती, बेबी शॉवरची ऑर्डर होती, त्याच्यामुळं त्यांना रेडी करायचं होतं. तर गेल्या गेल्या लगेचच आम्ही रेडी करायला चालू घेतलं. आजचं जे होतं ते सगळं मीच करणार होते, म्हणजे हेअर्स पण मी करणार होते आणि मेकअप पण मीच करणार होते. तर आजूबाजूला तुम्ही बघू शकता त्यांचे सगळे नातेवाईक आले होते कार्यक्रमासाठी. तर कार्यक्रम हे 6 वाजता चालू होणार होतं, पण मी 3 तास अगोदर गेलो होते ऑब्व्हियसली, कारण का मला हेअर्स पण करायचे होते आणि मेकअप पण करायचं होतं. त्या अकॉर्डिंग मी त्याच्या अगोदर गेले. मेकअप आणि हेअर्स दोन्ही पण झालं. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय जी आई होती, म्हणजे ज्या वहिनी होत्या, तर त्या मला म्हणत होत्या की त्यांना जे लॅशेस लावायचे नव्हते, कारण का त्यांनी त्यांच्या लग्नाच्या वेळेस लावले होते तेव्हा त्यावेळेस ते खूप विचित्र दिसत होते. पण मी त्यांना समजून सांगितलं की आपण एवढा भारी लूक केला, त्याच्यामुळं जर आपण लॅशेस नाही लावले तर ते एवढं छान वाटणार नाही आणि जे तुम्ही अगोदर लावले असेल मे बी ते थोडेसे मोठे असतील त्याच्यामुळं वाटले असतील. पण मी त्यांना कसं तरी कन्व्हिन्स केलं आणि लॅशेस लावून घेतला आणि तुम्हाला ह्याचा फायनल लुक मी पुढे दाखवते. तर फायनली तुम्ही बघू शकताय मेकअप डन झालेला आहे आणि हेअर्स पण डन झालेले आहेत.
दाखवतेच आहे.
तर तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा की हा लुक तुम्हाला कसा वाटतोय आणि खूप खूप प्रेम दाखवा. तर आजचा हा Vlog इथेच संपतोय. भेटूया नवीन व्लॉगमध्ये.